जय जय रघुवीर समर्थ.
श्रीराम जय राम जय जय राम. काय भैरोबा, अलीकडे शिवा कुठे दिसत नाही? पूर्वी दररोज भेटत असे, बोलत असे. <laughs> लगीन झालंय? हा, तू बघा आलाच की. श्रीराम जय राम जय जय राम. पाया पड. सावित्री सारखी पतिव्रता हो, तानाजी येसाजी सारखे सुपुत्र होऊ दे तुला. काय शिवा, लग्नात गुंगला होतास वाटत. बायको आडगळ होऊ नये, सोबतीण व्हावी. कामासाठी जन्म आहे, विश्रांतीसाठी घर आहे. चुकलो महाराज. श्रीराम जय राम जय जय राम.